भिकाऱ्याला एक रुपया भीक दिली तर भिकारी देखील ती एक रुपयाची भीक घेत नाही, पण आम्ही शेतकऱ्याला एक रुपयामध्ये पीक विमा देतो. हे उद्गार आहेत राज्याचे, महाराष्ट्र राज्याचे सध्याचे कृषिमंत्री Manikrao Kokate यांचे. यांनी हे उद्गार काढताना जे काही शेतकऱ्याच्या भावना दुखवले गेले आहेत, यामुळे सध्या सोशल मीडियामध्ये, यूट्यूबवरती आपण प्रत्येक ठिकाणी पाहू शकता, बऱ्याच साऱ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याच्या भावना ह्या उफाळून येत आहेत, शेतकऱ्याच्या भावना दुखवल्या गेलेल्या आहेत. कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्याविषयी हे केलेले विधान अत्यंत चुकीचे आहे, कारण एक रुपया भीक एक रुपयाची भीक भिकारीही घेत नाही व आम्ही शेतकऱ्याला एक रुपयामध्ये पीक विमा देत आहोत असे म्हणून शेतकऱ्याला एक वेळ भिकारी म्हणण्याचे काम कृषी मंत्र्यांनी या माध्यमातून केलेले आहे. आता कृषी मंत्र्यांचा विषय असा झाला आहे की जी गोष्ट नाही पाहण्यात ती आली खाण्यात, असं झाल्यामुळे आता सध्या कृषी मंत्री बऱ्याच दिवसापासून काही वेगवेगळे विधान करतायत. त्यांना काय विधान करावं, आपण कोणत्या पोस्टवर आहेत, कोणत्या पदवी पदावर आहेत याचे देखील भान नाही आहे. तुम्ही कृषिमंत्री आहात, तुम्ही शेतकऱ्यासाठी काहीतरी चांगली योजना आणून शेतकऱ्याचे कल्याण करायचे पाहिले पाहिजे, परंतु तुम्ही शेतकऱ्याला नीच खा कमी पातळीचे दाखवायचे काम हे सध्या राज्याचे कृषिमंत्री करत आहेत. आता यामध्ये जे काही या कृषिमंत्र्यांचे जे काही चेलेचपाटे आहेत यामध्ये जवळपास पंच्याण्णव टक्के हे शेतकऱ्याचे मुलं असतात. अशा शेतकऱ्याच्या मुलाने एकदा मनातून विचार केला पाहिजे की हा आपला नेता ज्याचे झेंडे आपण घेऊन दारोदार हिंडतो, ज्याच्यासाठी आपण रक्ताचं पाणी करून त्याचा प्रचार करतो, अशा पातळी सोडून बोलणारा नेता व कमी डोक्याचा नेता, या अशा नेत्याचा आपण प्रचार करतो, अशा नेत्याला आपण विधानसभेमध्ये निवडून देतो व असा नेता आमदार झाल्यानंतर, मंत्री झाल्यानंतर आपली पातळी विसरून शेतकऱ्यावरती काहीही बोलतो. अशा नेत्याला त्या नेत्याच्या जे काही शेतकरी पुत्र जे कार्यकर्ते असतील त्यांनीच खरा तर जाब विचारायला पाहिजे. कृषिमंत्री महोदय, आपल्याला एकच सांगू इच्छितो की आपण जरी शेतकऱ्याला पीक विमा एक रुपयात देत असाल, जर तुमच्यासारख्या नेते मंडळींनी शेतकऱ्याला शेतकऱ्याच्या पिकाला जर भाव चांगला दिला तर तुम्हाला असा शेतकऱ्याला विमा द्यायची कुठेही गरज पडणार नाही. तुमच्यासारखे जे काही नेते मंडळी आहेत हे दलालांशी समन्वय साधून शेतकऱ्याच्या मालाला भाव कधी कधीच मिळवून देणार नाहीत. त्यामुळे शेतकऱ्याची जी काही परिस्थिती आहे ह्या हलाखीची आहे. पण जेव्हा शेतकऱ्याच्या मालाला शेतकरी म्हणेन तसा भाव मिळेल, शे शेतकऱ्याला पाहिजे तसा भाव मिळेल, तेव्हा तुम्ही शेतकऱ्याला पिकाला किंवा शेतकऱ्याला विमा देण्याची गरज नाही, तर हा राज्यातील देशातील शेतकरी पूर्ण देशाचा विमा विमा उतरून देऊन देऊ शकतो. अशा प्रकारे शेतकरी हा कष्ट करून आपल्या पूर्ण देशाचे कर्ज देखील फेडू शकतो. परंतु तुमच्यासारख्याच नेते मंडळीमुळे शेतकऱ्यावरती हे काही विमा घेण्याचे दिवस आलेले आहेत. तुमच्यासारख्याच राजकारणी माणसामुळे शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळत नाहीये.
ज्या शेतकऱ्यांनी साहेब तुम्हाला निवडून दिले, ज्या शेतकऱ्यामुळे तुम्ही आज मंत्री आहेत, त्या शेतकऱ्यावरती तुम्ही असे बोलूच कसे शकता? आता या वाक्यावरती राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणजेच कोकाटेंचे जे काही सर्वेसर्वा आहेत पक्षाचे अजितदादा पवार यांनी ठोस काहीतरी पाऊल घ्यायला पाहिजे, यांच्यावरती चांगली काहीतरी कारवाई करायला पाहिजे. कारण कृषिमंत्री जो माणूस स्वतः कृषिमंत्री आहे त्या कृषिमंत्र्यांनी शेतकऱ्यावरती अशा प्रकारे बोलणे हे कोणत्याही प्रकारे योग्य नाही. शेतकरी सध्या बऱ्याच प्रमाणामध्ये कृषिमंत्र्यावरती नाराज आहे, कारण शेतकऱ्याची तुलना ही डायरेक्ट भिकाऱ्यासोबत केली गेलेली आहे. त्यामुळे कृषिमंत्र्यांनी जाहीर शेतकऱ्यांची माफी मागावी, त्यासोबतच अजितदादांनी कृषिमंत्र्यांचे कान टोचावेत व याच्यावरती चांगले स्ट्रिक्ट ॲक्शन घ्यायला पाहिजे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच कृषिमंत्र्यांच्या या वाक्यावरती तुमच्या प्रतिक्रिया देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. ज्या त्यानंतर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.